नमस्कार, मी करुणा, the Karuna's kitchen मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इडल्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. इडल्या बरेच लोक बनवतात, पण कोणाकोणाच्या फसतात, पाहिजे तशा स्पॉन्जी होत नाही. तर आज आपण भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स घेऊन आलो आहेत आजची रेसिपी. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. तर आज आपण इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. तर मी इथे राशनचे तांदूळ घेतले आहे, बघू शकता. तुम्हाला हवा असेल तो तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. तर तुम्ही तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही इडली राईस घेऊ शकता, बासमती घेऊ शकता, बासमती तुकडा घेऊ शकता. तुम्हाला किंवा तुमच्या घरात जो अवेलेबल असेल तो तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता. तर मी इथे दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहे मेजरमेंटनी. तुम्ही कपनी, वाट्यानी, कशानी पण हे करू शकता. किट्टू मिट्टू थांब ना बाळा, तिथे हात नको घालू. तर दोन ग्लास तांदळाला आपण एक ग्लास उडदाची डाळ घेतली आहे. तर दोन ग्लास तांदळाला एक ग्लास उडदाची डाळ सफिशियंट आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त प्रमाण तुम्हाला पाहिजे असेल तसं तुम्ही करू शकता. तर आता आपण हे छान स्वच्छ दोन पाण्याने धुवून भिजत घालून ठेवणार आहोत. इथे आपण दोन पाण्याने छान तां डाळ आणि तांदूळ दोन्ही पण धुवून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपण तांदूळसुद्धा इथे दोन पाण्याने छान धुवून घेणार आहोत. तर इथे मी डाळ आणि तांदूळ दोन्ही पण दोन पाण्याने छान धुवून घेतले आहे आणि आता आपण हे सहा ते सात तास छान भिजत घालून ठेवणार आहोत. मी याच्यामध्ये मेथ्या पण टाकत नाही आहे आणि पोहासुद्धा टाकत नाही आहे. कुणी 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 इडली छान मऊ आणि स्पॉन्जी होण्यासाठी ते करत असतात, पण मी ते काही करत नाही आहे. तरीसुद्धा आपली इडली छान अशी मऊ आणि अशी स्पॉन्जी बनते. तर आता आपण हे छान सहा ते सात तास भिजत घालणार आहोत. तर इथे आपले डाळ आणि तांदूळ दोन्ही छान सात ते आठ तास भिज भिजत घातले होते मी, छान भिजलेत. आता आपण याचं छान असं बारीक फाईन पेस्ट करून घेणार आहोत. बघा, तुम्ही बघू शकता. तर इथे आपण आधी डाळ घेतली आहे. डाळ आपण छान बारीक अशी फाईन पेस्ट करून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता, तुम्ही जेव्हा डाळ डाळ वाटण करता, मिक्सरमधून काढून घेता, तेव्हाच आपल्याला यात किती पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं. बारीक झाल्यानंतर पाणी टाकायचं नाही. त्यामुळे काय होते, आपलं आपण जेव्हा ते मिश्रण आंबवत ठेवतो तर पाणी पाणी सगळं वर येऊन जाते. म्हणून कधी पण आपण डाळ जेव्हा वाटून करून घेत असतो तेव्हाच आपण पाण्याचं प्रमाण बघून त्यात कमी जास्त करायचं. आपल्याला कितपत पातळ हवं आहे, कितपत घट्ट हवं आहे त्या पद्धतीनुसार. तर तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं छानच झाले. मी तुम्हाला दाखवते, छान असं फाइंड झालेलं आहे. असंच आपण सगळं डाळ आणि तांदूळ बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी इथे पूर्ण डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपण तांदळाची पेस्ट करून घेणार आहोत. तांदळाची पेस्ट खूप बारीक फाईन करायची गरज नाही, थोडं दाणेदार ठेवलं तरी चालतं. त्यामुळे काय होतं, इडली छान फुगते आणि आपली स्पॉन्जी पण होते. खूप बारीक पण नाही, खूप दाणेदार पण नाही. हाताला असं थोडं दाटसर दाना दाना लागेल एवढंच आपल्याला ते मिश्रण बारीक करायचं आहे. चला तर मग तर तुम्ही बघू शकता इथे तांदळाची पेस्ट खूप अशी दाणेदार पण नाही आहे आणि खूप बारीक पण नाही आहे. तर याच पद्धतीने आपल्याला पूर्ण तांदळाची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी डाळ आणि तांदळाचं सर्व मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ घालू. कुणी कुणी काय करतं, जेव्हा आपण इडल्या करायला घेतो तेव्हा मिश्रणामध्ये मीठ घालतात, पण तसं न करता आपण जेव्हा मिश्रण आंबवायला ठेवतो तेव्हाच त्यात मीठ टाकलं तर मिश्रण छान असं फतफतून येतं, छान आंबतं. म्हणून मी काय करते, जेव्हा पण मिश्रण बारीक करते तेव्हाच त्याच्यामध्ये मीठ घालून ठेवते. तर तुम्ही ही पद्धत एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव मला नक्की सांगा.
आता आपण काय करणार आहोत, तर आता आपण हे मिश्रण छान असं पाच ते दहा मिनटं फेटून घेणार आहोत. फेटल्यामुळे काय होते, मिश्रण हलकं होते आणि ते आणण्यात मदत होते. तर आता आपण इथे छान असं हे मिश्रण आंबवून घेऊ, फेटून घेणार आहोत आणि एकाच बाजूने आपल्याला हे असं फेटून घ्यायचं आहे. एकाच बाजूने कस याच्यामुळं, कारण की एकाच बाजूने आपण ते मिश्रण फेटलं तर ते एकसारखं फेटल्या जाते, त्याच्यामुळं त्याला एकाच बाजूने छान असं आपण मिश्रण फेटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण असं छान फ्लफी झालेलं आहे. याच पद्धतीने हे मिश्रण असंच फेटून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे मिश्रण आठ ते नऊ तास छान आंबवायला ठेवणार आहोत. म्हणजे जर तुम्हाला सकाळी इडल्या करायच्या असेल तर आदल्या दिवशी रात्री तुम्ही ही प्रोसिजर करून ठेवू शकता, म्हणजे रात्रभर मिश्रण छान आपलं आंबून येतं. तुम्ही बघू शकता फ्लफी झाल्यामुळे याला छान असे बबल्स आले, तर हलकं झालं आहे आपलं छान असं पीठ. हे फेटल्याने पण त्याला छान असं आंबवायला मदत होते आणि त्यामुळे आपली इडली छान छान अशी स्पॉन्जी होते. तर आता आपण हे मिश्रण छान असं सात ते आठ तास छान आंबवून घेणार आहोत. तर इथे आपलं मिश्रण छान असं फुगलेलं आहे आणि छान असं आंबलेलं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं असं दुप्पट झालं आहे. म्हणून कधी पण मिश्रण ज्या पातेल्यात आपण टाकतो ते पातेलं आधीच मोठं घ्यायचं. चला तर आता आपण याच्या इडल्या करून घेऊया. तर मी इथे इडली पात्राला छान तेल लावून ग्रीस केलेलं आहे. आपण यात आता बॅटर टाकूया.
याच प्रकारे आपण सगळ्या इडली पात्राला पात्र बॅटर टाकून टाकून इथे आपलं पाणी पण छान गरम झालं आहे. तर आता आपण इडली पात्र टाकू. तर काय टाकायचं, कसं करायचं, आता आपण हे पहिलं पात्र टाकलं आहे, आता दुसरं पात्र क्रिस क्रॉस करून असं टाकणार आहोत. म्हणजे छिद्र आहे ते साईडला टाक हे करू, म्हणजे जेणेकरून आपल्या इडल्या अशा छान वाफवल्या जाईल. आणि आपण हे छान असं लो टू मीडियम गॅसवर शिजवून घेणार आहोत. तर इथे आपल्या इडल्या झाल्या, तुम्ही बघू शकता. वाव, किती छान आपल्या अशा इडल्या फुगलेल्या आहेत. क्रिसक्रॉस पद्धतीने ठेवले तर आपला हा फायदा होतो की इडली छान फुगल्या जाते आणि हे जे होल्स आहेत ते होल्स आपले इडल्या लवकर वाफवायला मदत करते. तुम्ही बघू शकता आपल्या इडल्या छान अशा एकसारख्या फुगलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या इडल्या पण छान अशा निघालेल्या आहेत आणि असे छान असे स्पॉन्जी आपले इडल्या झालेत. तर याच पद्धतीने आपण सगळ्या इडल्या काढून घेणार आहोत. आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्की सांगा, घरी नक्की ट्राय करून बघा.
लावा ना असं असं करा ना. असं असं घुसाडा, असं असं घुसाडा, घुसाडा, असं असं घुसाडा.
आणि आजची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा ज्या ज्या नवीन नवीन रेसिपी अपलोड करेल त्याचं नेट नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
बच्चा गुच्छ गुच्छ करा, छान छान लावा.
तर हेल्दी फूड खात राहा आणि the Karuna's kitchen बघत राहा.
अच्छे अच्छे कलाची, अच्छे अच्छे कलाची, अच्छे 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 कलाची. इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं अच्छे कलाची. अच्छे छान लावलं माझ्या बाळाने. हं.
पर्यंत बाय बाय.
तू पण तू लावून, तू लावून घे आपल्या हाताने मुला पटकन.